आता आपण सकाळी 9 वाजता इथून निघालो तर आपला रूल आता असा ठरलाय, एक 12 वाजेपर्यंत साधारण चालायचं. ज्यांना शक्य असेल त्यांनीच, ज्यांना शक्य नाही त्यांनी त्याच्या वाहनात बसून राहायचं. आपण तर पंढरपूरला चाललेलो नाही म्हणून देवाला प्रसन्न करायचं आणि पायी गेलंच पाहिजे. त्याच्यामुळे आपण काय देवाकडे चाललेलो नाहीये, आपण आपल्या मागणीसाठी सरकारकडे चाललो. 12 वाजेपर्यंत चालायचं, तिथून पुढे वाहनाने बसायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं किंवा दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी जायचं. हे आपलं आता फायनल ठरलेलं, याच्यात कसलाही बदल होणार नाही. दुसरा दिवस 21 जानेवारीला मातोरी ते करंजी आहे. तर सकाळी 8 वाजता आपण त्या मुक्कामाच्या ठिकाणून निघणार आहेत मातोरीहून. आपलं दुपारचं जेवण तनपूरवाडी पाथर्डी यामध्ये होणार आहे तिथं, म्हणजे आपल्या तिथं होणार आहे. ते आसपासचे लोक करतील, नाही केलं तर आपल्याला स्वतः स्वयंपाक तिथं तयार करायचा आहे. तनपूरवाडी प्लस पाथर्डी दुपारचं जेवण आणि मुक्काम होणार आहे करंजी घाट, बाराबाबी, तालुका जिल्हा अहमदनगर. मुक्काम आणि जेवण. दुसरा मुक्काम करंजी घाट बाराबाबी इथं होणार. तिसरा दिवस 22 जानेवारी 2024 रोजी बाराबाबीतून सकाळी 8 वाजता, म्हणजे करंजी घाटातून पुन्हा 8 वाजता आपली रॅली, आपली पायदिंडी निघणार आहे. दुपारचं जेवण साधारण याचा फक्त एवढा टप्पा थोडासा मागे पुढे होऊ शकतो. दुपारचा सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, दुपारचं जेवणाचं तिथं थांबण्यात येणार आहे. आसपासचे गाव शेकडो तिथं तयारी करतील, नाही केले तर आपण जाणाऱ्या बांधवांनी आपल्याला तिथं थांबून आपल्याला आपला स्वयंपाक करून जेवायचं. मुक्काम रांजणगाव, तालुका शिरूर मुक्काम तिथं होणार आहे. आपला तिसरा मुक्काम रांजणगावच्या अलीकड पलीकडे किंवा रांजणगाव मध्ये होणार आहे. आता स्थानिक लोक सांगतील त्या पद्धतीने मुक्काम होईल किंवा याच्यात मागा पुढे बदल सुद्धा होईल मुक्कामाच्या बाबतचा. पण आताचा फायनल आहे आपला, आपल्याकडून रांजणगाव गणपतीचं इथं आपला तिसरा मुक्काम होणार, पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा.
आपला चौथा मुक्काम आहे रांजणगावतून आपण सकाळी 8 वाजता पुन्हा निघायला सुरुवात करणार आहे. कोरेगावच्या आसपास दुपारचं जेवण होणार आहे. त्या नदीच्या अलीकडच्या बाजूने किंवा पलीकडच्या बाजूने दुपारचं जेवण कुठेतरी होईल किंवा त्या गावाच्या हिशोबाने. त्यांनी केलं तर ठीक, त्यांनी नाही केलं तर आपण आपल्या स्वतः तिथे उतरून दुपारचे जेवण करूया.